नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या ब्लॉगमध्ये. तर आजचा आपला ब्लॉग असणार आहे की साडीला फॉल कसा लावायचा. तर ही साडी मला आमच्या मावशींनी घेतलेली होती माझ्या डोहाळ जेवणामध्ये. तर या साडीला मला फॉल लावायचा होता आणि याच हिशोबाने म्हटलं तुमच्यासोबत पण शेअर करावं की तुम्हाला पण थोडीफार काही मदत होईल. तर ही साडीला लावायचा आहे मला फॉल आणि त्याच्यावरचं मी या पद्धतीने मी ब्लाऊज पण शिवून घेतलेला आहे, तुम्हाला दिसत असेल या पद्धतीने. आणि आता मी घेतलेला आहे, मी ना हा पंधरावाला फॉल घेतला आहे. जर तुम्हाला इतर अजून कुठला भेटला तर घ्या. आणि कॉटनचा आहे हा आणि याच्यावर लिहिलं आहे की वॉश बिफोर यूज. जर तुम्हाला वॉश करून यूज करायचा असेल तर पहिले वॉश करायचा, प्रेस करायचा आणि मग यूज करायचा, नाहीतर मग तुम्ही असं पण यूज करू शकता. मी तरी बेसिकली असंच यूज करते. आणि इथे मी आता घेतलेले हे दोन कलरचे रील्स, तर हे कशासाठी तर मी ते तुम्हाला सांगते जस्ट दोन मिनटात. आणि ही मी अशी बारीक सुई घेतली फॉल लावण्यासाठी. तर आता मी तुम्हाला सांगणार आहे की मी हे दोन कलरचे रील का घेतले फॉल लावण्यासाठी. तर सगळ्यात पहिले आपल्याला आपल्या साडीला मॅचिंग असा फॉल घ्यायचा आहे. तर माझी साडी थोडी डार्क आहे ग्रीन, तर मी इथे फिकट घेतलेला आहे. तसं काही नाही, तुम्ही कुठलाही घेऊ शकता, डार्क किंवा फिकट चालतो तसं. तर आपण फॉल कसा लावतो, तर आपण फॉल लावतो खालचं असं खाली ठेवतो. तर हा माझा साडीचा पुढचा भाग आहे आणि हा खालचा आहे. तर आपण साडीला फॉल हा खालून लावतो असा पद अशा पद्धतीने. आणि आता आपण करणार आहोत इथे हाफ सेटरच्या मशीनने शिलाई. पण ती जर ग्रीन रीलने केली, दोऱ्याने केली तर ती दिसेल इथे या बॉर्डरमध्ये. तर आपल्याला हा दुसरा जो दोरा आहे आपल्या बॉर्डरच्या मॅचिंग जो आपण घेतलेला आहे तो आपल्याला ह्या साईडने म्हणजे जो पुढ साडीचा पुढचा भाग आहे त्या साईडने लावायचा आहे, जेणेकरून आपली जी शिलाई आहे म हाफ सेटरच्या मशीनवरची ती दिसणार नाही. आणि जो ग्रीन दोरा आहे तो आपण हात शिलाई करणार आहोत, तो वरच्या साईडने येतो इथे आणि हा येणार आहे तो इथे खाली बॉर्डरला. आणि फॉल लावण्याचं मशीन हे वेगळं असतं. तर माझ्याकडे आहे हाफ सेटरचं मशीन, तर मी माझ्या हाफ सेटरच्या मशीनवरच घरच्या घरी साड्यांना फॉल कसा लावते तर आज मी तुमच्यासोबत हे शेअर करणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर आता आहे ना सगळ्यात पहिले मी मशीनला क्लीन करून घेते, कारण जेव ज्यावेळेस मला काम असतं मशीनवर तेवढंच मी त्याला यूज करते, नाहीतर ते एरवी झाकलेलंच असतं आणि ऑइलिंग वगैरे पण केलेलं असतं, त्याच्यामुळे ऑइल वगैरे सगळं कपड्यांना लागतं. त्याच्यामुळे मी सगळ्यात पहिले मशीनवर बसण्या अगोदर मशीनला छानपैकी क्लीन करून घेते. आता आहे ना साडीचा जो काठाचा भाग होता त्याला मला बारीक अशी शिलाई मारून घ्यायची होती, म्हणून मी जो पण एक्स्ट्राचा भाग आहे तो आता कट करून घेते व्यवस्थित. आणि आता मी जे साडीला मॅचिंग अशी बॉबिन भरून घेते. तर आता आहे ना मी आपल्या साडीचा जो पुढचा भाग असतो पदरा साईडचा त्याला आणि जो साडीचा मागचा भाग असतो नेसता भाग म्हणतो आपण त्याला, त्याला व्यवस्थित असं काट वाळून घेते त्याचे बारीक आणि त्याच्यावर अशी शिलाई मारून घेते.
आता तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेल तर मी अशा पद्धतीने असे बारीक त्याचे काट वाळून घेतलेले. आणि आता आहे ना फॉल किती अंतरावर लावायचं आहे हे मी तुम्हाला सांगते. तर आपल्याला आहे ना साडीचा मागच्या भागापासून दोन हाताचं अंतर मोजून घ्यायचं आहे, तिथे खडूचं मार्किंग करायचं आहे आणि तिथून पुढे आपल्याला फॉल लावायला सुरुवात करायची. तर आता मशीनवर कसा लावायचा हे मी तुम्हाला दाखवते. तर आता मी इथे फॉल टाकून घेतलेला आहे, एक फोल्ड वाळलेला आहे, सरळ करून घेते आणि या साईडने आपल्याला शिलाई मारून घ्यायची मशीनची आणि या वरच्या साईडने आपल्याला हात शिलाई करायची. तर आता आहे ना फॉलला मी एक फोल्ड मारून घेते आणि जिथून आपण हाताचं अंतर मोजून इथे मार्किंग करून घेतली होती तिथे ठेवून व्यवस्थित अशी बारीक तिकडनं शिलाई मारून घेते. तर हे बघा, या पद्धतीने मी मशीनवर एका साईडचा फॉल हा लावून घेतलेला आहे. तुम्हाला दिसत असेल किती बारीक शिलाई आलेली आहे आणि मॅचिंग दोरा यूज केल्यामुळे ती शिलाई दिसत पण नाही एवढी. तर आता आहे ना सगळ्यात पहिले मी साडीला आहे ना आपल्याला फॉल लावायचा आहे त्या डायरेक्शनमध्ये व्यवस्थित ठेवून घेते, फॉल व्यवस्थित हे करून. तर आता फॉल आपला इथपर्यंत आहे. तर मी ही साडी जस्ट अशी व्यवस्थित ठेवून देते जेणेकरून मला फॉल लावताना सोपं पडेल आणि व्यवस्थित लागला जाईल आपला फॉल. तर हे असं ठेवून घेतलं. आणि आता आहे ना मी हा बॉक्स घेतलेला आहे. ज्यावेळेस आपण कपडे घ्यायला जातो तेव्हा आपल्याला कपड्यांसोबत भेटतो हा बॉक्स. तर हा आपल्याला फॉल लावताना खूप कामी येतो. तर आता सगळ्यात पहिले मी याला असं ठेवते मांडीवर, मांडीवर ठेवून घेते आणि ही ही साडी जस्ट आपल्याला अशी ठेवायची आहे मांडीवर आणि या साईडने आपल्याला हात शिलाई करून घ्यायची. आता आहे ना ह्या दोऱ्याची आपल्याला काहीच गरज नाही, त्याच्यामुळे मी हा ठेवून देते. आणि आता आपल्याला लागणार आहे तो फक्त ग्रीन दोरा, कारण आपल्याला करायची हात शिलाई. तर आता मी सुईमध्ये वळून घेते हे. आणि आपल्याला हातशिलाई करताना खालचा जो कापड आहे साडीचा तो खूप कमी घ्यायचा आहे, जेणेकरून आपली जी पुढच्या साईडने हातशिलाई ती दिसणार नाही. तुम्हाला दिसत असेल व्हिडिओमध्ये मी कशा प्रकारे केलेलं आहे ते. तर आता आहे ना मी तुम्हाला दाखवते की साडी फॉल लावून पुढच्या साईडने कशी दिसते आणि मागच्या साईडने कशी दिसते ते. तर असा माझा छोटासा प्रयत्न होता तुम्हाला हेल्प करण्याचा. जर काही मिस्टेक्स असतील झालेल्या तर मला ते पण कमेंट करून सांगा. आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
Bye bye.
<laughs> Bye.
Bye bye.